नमस्कार मित्रांनो, मी आकाश आणि आपले सर्वांचे स्वागत आहे आपल्या लाडके यूट्यूब चॅनल हक्काची माहिती यावरती. मित्रांनो, महाराष्ट्र शासनातर्फे एक अतिशय आनंदाची बातमी रेशन कार्ड धारकांसाठी येथे आलेली आहे. तुमच्या रेशन कार्डवरती सध्या सबसिडी जमा होणे सुरू झालेलं आहे. आपण येथे बघू शकता की माझी सबसिडी जी आहे ती जमा झालेली आहे एप्रिल महिन्यापासून. एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट. काही जणांचं थोडं वेगळंही याच्यापेक्षा अमाऊंट दाखवू शकतं आणि जी अमाऊंट आहे तुम्ही इथे बघू शकता की 5945 रुपये जी सबसिडी आहे ती मला भेटलेली आहे. तरी तुमची सबसिडीसुद्धा कशी चेक करायची ते या व्हिडिओमध्ये आपण आज सविस्तर बघणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून कोणतीही माहिती आपल्याकडनं येथे मिस होणार नाही. चला तर मग सुरू करूया. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या प्ले स्टोअरवरती येऊन मेरा रेशन असं सर्च करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जो इंटरफेस दिसेल तो अशा प्रकारचा असेल. तेव्हा तुम्हाला हे मेरा रेशन 2.0 नावाचं जे ॲप्लिकेशन दिसतं आहे ते तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल केल्याच्यानंतर तुम्हाला तुमची लँग्वेज सिलेक्ट करायची आहे. तुम्ही येथे कोणतीही लँग्वेज तुम्हाला जी वाटेल ती सिलेक्ट करू शकता. लँग्वेज सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं एक पेज दिसेल. तुम्ही तिथे गेट स्टार्टेड या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि गेट स्टार्टेडवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता की लॉग इनचं जे पेज दिसतंय तुम्हाला, इथे तुम्हाला बेनिफिशरीज युजर्सवरती क्लिक करायचं आहे. खाली तुम्हाला तुमचा आधार नंबर टाईप करायचा आहे आणि कॅपचा तिथे भरायचा आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP send केला जाईल. तो OTP तुम्हाला येथे प्रविष्ट करायचा आहे आणि OTP प्रविष्ट केल्यानंतर तुम्हाला एक MPIN म्हणजेच एक पासवर्डसारखं सेट करण्यासाठी एक कोड टाकायचा आहे. तो तुम्ही टाका, तुम्हाला जो वाटतो तो पण लक्षात ठेवा. त्यानंतर तुम्हाला येथे व्हाईल युजिंग ॲप याच्यावरती क्लिक करून तुम्हाला येथे याला ॲक्सेस देऊन टाकायचे आहे आणि यानंतर तुम्ही येथे बघू शकता की असं होम पेज तुम्हाला ओपन होईल, जिथे तुमचा रेशन कार्डचा नंबर असेल आणि तुमचं फॅमिलीचं नाव वगैरे असेल. लेफ्ट साईडला तुम्ही येथे बघू शकता हे जे तीन रेषा आहे त्याच्यावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही येथे बघू शकता की रेशन कार्ड कोणाच्या नावावर आहे आणि त्यामध्ये तुम्ही बाकीचे बरेचही ऑप्शन आहेत, पण सध्या तुम्ही काही ट्राय करू नका, अजून हे ॲप्लिकेशन नवीन आहे. तरी आता बघूयात की आपल्याला जी सबसिडी आहे ती कशी बघायची आहे. तुम्ही थोडं खालच्या साईडला स्क्रॉल केल्यानंतर ती तुम्हाला येथे बेनिफिट्स रिसिव्ड फ्रॉम गव्हर्नमेंट या ऑप्शनवरती, या हातासारख्या चिन्हावरती याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि येथे तुमची जी सबसिडी जमा झालेली आहे किंवा जी सबसिडी तुमच्या अकाउंटमध्ये टाकण्यात येणार आहे ती येथे दाखवत आहे. तर मित्रांनो, हे पैसे काही जणांचे आले असू शकतात किंवा काही जणांचे अजून आलेले नाहीत. तुमचं यासाठी मोबाईलला आधार कार्ड लिंक पाहिजे आणि बँकेसोबत पण तुमचं जे DBT वगैरे आहे ते सगळं लिंक पाहिजे. तुम्हाला काही प्रश्न असतील, काही कमेंट्स तुम्हाला असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आम्ही आपल्या प्रश्नांची उत्तरे देण्याचे नक्की प्रयत्न येथे करू. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.